सर्व धर्मियांनी अरुण जगताप यांच्या प्रकृती स्वास्थ्यासाठी परमेश्वराकडे केलेली प्रार्थना सार्थक होईल. भीमराज आव्हाड. निर्मलनगरला भगवान बाबा मंदिरात महाआरती प्रार्थना. माजी आमदार अरुण काका जगताप यांच्या प्रकृतीमध्ये सुधारणा होत असून अहिल्यानगरमधील सर्व समाजाच्या वतीनं मंदिरं, चर्च, गुरुद्वारा, मस्जिदमध्ये त्यांना पूर्णपणे बरं वाटावं, दीर्घायुष्य लाभावं यासाठी महाआरती, प्रार्थना, नामजप होत आहेत. सर्व धर्मियांनी अरुण काकांसाठी परमेश्वराकडे केलेली प्रार्थना सार्थक होईल असा ठाम विश्वास भगवान बाबा प्रतिष्ठानचे अध्यक्ष भीमराज आव्हाड यांनी व्यक्त केला. सावेडी उपनगरात निर्मल नगरला सर्व समाज बांधव नागरिकांच्या वतीनं अरुण काकांना लवकर बरं वाटावं आणि त्यांची प्रकृती चांगली होऊन त्यांना आयुष्य वाढावं यासाठी भगवान बाबांच्या मंदिरात महाआरती होऊन प्रार्थना करण्यात आली. याप्रसंगी भीमराज आव्हाड, राहुल सांगळे, ऋतिक काळे, गौरव चव्हाण, आदेश कर्डिले, निलेश चव्हाण, ज्ञानेश्वर गाडे, राजू केरुळकर, जालिंदर पालवे सर, जगन्नाथ जाळवे, नामदेव कांबळे, भास्कर पांडुळे, गणेश बांगर, राजेंद्र बडे, संजय सानप, रवी पडघम, आनंद नाकाडे, किशोर खांडरे, सीताराम पालवे, ताराबाई घुले, चंद्रकला जावळे, वैशाली आव्हाड, सुमन डोंगरे, अलका आव्हाड, शोभा आव्हाड, साधना लोखंडे, लता पालवे आदींसोबत नागरिक मोठ्या संख्येनं उपस्थित होते. श्री आव्हाड म्हणाले की अरुण काका नगरचे नगराध्यक्ष असताना शहरासाठी कामं करताना राजकारणापेक्षा समाजकारण केलं आणि मित्र त्यांनी जोडले. सर्व धर्म समभाव वृत्तीनं सर्व समाजासाठी त्यांनी कामं केली. त्यामुळं आज त्यांच्या प्रकृती स्वास्थ्यासाठी सर्व समाजाची माणसं एकत्र येऊन प्रार्थना करतात. अशी माणसं त्यांनी कमवली. त्यांच्या प्रकृतीमध्ये सुधारणा होत असून आपल्या सर्वांची प्रार्थना परमेश्वर नक्की ऐकणार, लवकरच ते पूर्ण बरे होतील असा विश्वास भीमराज आव्हाड यांनी व्यक्त केला.
आमदार कार्यसम्राट संजय जगताप यांच्या उपस्थितीत माननीय आदरणीय माजी आमदार अरुण काका जगताप हे मागच्या आठवड्यापासून आजारी आहेत आणि त्यांना पुण्यामध्ये खाजगी रुग्णालयामध्ये उपचारासाठी दाखल केलेलं आहे. तर डॉक्टरांनी माहिती दिली की त्यांची प्रकृती दिवसेंदिवस सुधारत आहे, ते थोड्या दिवसामध्ये एकदम बरे होऊन पुन्हा नगर शहरामध्ये येतील. तर आम्ही पण या ठिकाणी अरुण काकांना चांगलं आयुष्य मिळावं, त्यांना आरोग्य मिळावं यासाठी पांडुरंगाच्या चरणी आणि भगवान बाबाच्या चरणी आम्ही आरती केली आणि प्रार्थना केली. कारण की अरुण काकांचं राजकारण जर आपण पाहिलं तर राजकारणाच्या विराईत त्यांचं या नगर शहरामध्ये अतिशय मोठ्या प्रमाणामध्ये कार्य आहे. सर्व जाती धर्माचे लोक त्यांच्या बरोबर आहेत. तुम्ही पाहिलं असेल, 8 दिवसापासून मुस्लिम समाज असेल, शीख समाज असेल, सिंधी समाज असेल, जय भीम समाज असेल, मातंग समाज असेल, माळी समाज असेल, मराठा समाज असेल, म्हणजे सगळे समाज अरुण काका लवकरात लवकर बरे होईल याच्यासाठी प्रार्थना चालू आहे, भंडारा करीत आहे. कारण अरुण काकांचा स्वभाव असा आहे की राजकारणाच्या विरोधात त्यांनी मैत्री जपलेली आणि अरुण काकांसाठी अहोरात्र लोक प्रार्थना करीत आहेत. त्याचं कारण बी तसंच आहे, कारण त्यांचा स्वभाव गोरगरिबांना मदत करणे, त्यांची शक्ती दानं. आजपर्यंत असं कोणत्याही नेत्यासाठी म्हणा किंवा पुढाऱ्यासाठी म्हणा एवढ्या मोठ्या प्रमाणामध्ये प्रार्थना आणि भंडारे झाले नाही. याचं कारण मी तसं आहे, अरुण काकांचा स्वभाव लोकांना घेऊन चालण्याचा अतिशय मोठं कार्य आहे त्यांचं. आणि या ठिकाणी मी पण भगवान बाबा प्रतिष्ठानच्या वतीनं, आमच्या सर्व ट्रस्टच्या वतीनं प्रार्थना करतो भगवान बाबाला की अरुण काका लवकरात लवकर बरे हो आणि अतिशय त्यांना आयुष्य लाभो, त्यांचं पुढील आयुष्य सुखाचं समृद्धीचं भरभराटीस जावो अशी मी या ठिकाणी प्रार्थना करतो. जय हिंद, जय संत भगवान बाबा.